हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवं. मी भाविका स्वागत करते तुमचं आपल्या या डेली ब्लॉगमध्ये. तर माझी सकाळची सुरुवात टिफिन बनवण्यापासूनच होते. तर पूर्णाचे आणि तिचे पप्पांचे असे टिफिन बनवावे लागतात. पूर्णाला 2 टिफिन लागतात. त्यामध्ये आज तिला आलू पराठा दिलेला आणि जेवणासाठी मी केलेली होती वटाण्याची उसळ. आता उसळ साईडला बनवून ठेवली आहे, चपात्याही करून घेते आणि लगेच आमच्यासाठी नाश्त्याला मी इथं आलू पराठा बनवून घेत आहे. साईड बाय साईड माझे दोघं कामं नाश्ता आणि जेवणाचे होत असतं. लेकरात झोपतो तेवढ्यात हे जेवणाचं काम आवरलं जातं. जर तो उठला तर त्याचं दिवसभर हे गे ते गे उचल ठेव चालूच असतं. तर आता तो उठलेला आहे आणि पूर्णाच्या पप्पांना इथं मी दहीसोबत आलू पराठा सर्व करून दिला आणि लगेच त्यांचा टिफिनही पॅक करून घेतला. सुकी भाजी असेल तर सोबत डाळ भात बनतो आणि थोडी रसरशीत असेल तर कधी गुळतूप चपाती किंवा पापडचा चुरा असं तोंडी लावायला देत असते. त्यानंतर मग आपल्या देवपूजा आणि इतर कामं माझे चालू असतात. तर आज मी विचार केलेला आहे लेकरासाठी आईस्क्रीम बनवायचं. त्याला आईस्क्रीम खूपच आवडते आणि जरी कधी बाहेर गेलो तर तो आईस्क्रीमच घ्यायला लावतो. मग घरी अशी आईस्क्रीम बनवून ठेवली तर थोडी थोडी अशी देता येते. तर इथं मी दूध आटवून घेत आहे आणि दूध आटवणं चालू असताना साईड बाय साईड मी भांडे पण घासून घेत आहे. तर कमी गॅस करून दूध आटवायला ठेवलेलं होतं मी. चांगलं 40 ते 50% दूध आटल्यानंतर इथं मी व्हॅनिला फ्लेवरचा कस्टर्ड पावडर माझ्याकडे होतं तर ते टाकलेलं आहे. चमचाभरच होतं. नाही राहिलं तर कॉर्नफ्लोअर टाकायचं असतं आणि इसेन्स टाकायचं. आपल्याला जो फ्लेवर पाहिजे, बटरस्कॉच, चॉकलेट किंवा मग व्हॅनिला वगैरे जो आपल्याला पाहिजे तो. तर होतं माझ्याकडे अवेलेबल हे तर कस्टर्ड पावडर म्हणून मी हे टाकलं. त्याच्यात थोडंसं दूध टाकून ते मिक्स करून घेतलं आहे आणि मग टाकलेलं आहे. बाकी सर्व बटरस्कॉचचेच इसेन्स वगैरे मी वापरलेलं होतं, कारण कॅरमेल सॉस जे हे आहे मी बनवलेलं होममेड कॅरमेल सॉस आहे, घरीच बनवलेलं आहे. याच्यात आपण इसेन्स वगैरे सर्व टाकलेलं असतं आणि खूप मस्त वर्षभर हे टिकतं, बिलकुल खराब होत नाही. माझं हे कॅरमेल सॉसला 7 ते 8 महिने झालेले होते. खूपच मस्त आहे, चवीला अप्रतिम लागतं, खराब बिलकुल झालेलं नाही. मी फ्रीजमध्येच त्याला ठेवलेलं होतं. आता हे कॅरेमल सॉस टाकलं म्हणजे साखर टाकायची गरज भासत नाही. आणि बघू शकतात रंग अगदी छान, आपल्या मस्त बालपणाची आठवणी ताज्या होतील. जी मटका कुल्फी यायची ना, बस तसेच याचा फ्लेवर असतो, खूप छान. तर आता हे आटल्यानंतर मी ते गॅस बंद केला, म्हणजे इंडक्शनवर मी बनवत आहे ते तर बंद केलं. आणि आता इथं टॉपिंग क्रीम मी घेतलेला आहे.
तर सुरुवातीला फ्रीजरमधून काढून त्याला 2 ते 3 तास अगोदर फ्रीजमध्ये ठेवलं होतं, म्हणजे त्याच्यात जे क्रिस्टल असतात, बर्फाचे खडे असतात ते राहत नाही. आता मस्त याला बीट करून घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं थिक होईपर्यंत. तर असं खूप केकसाठी आपण करतो तसं नाही केलेलं आहे मी, आईस्क्रीमला पाहिजे तसंच केलं. आणि याला फ्रीजमध्ये ठेवते थंड होण्यासाठी. आणि आपण जे दूध आटवून ठेवलं होतं ते पण थोडा वेळ मी बाहेर राहू दिलं आणि थोडं कोमटच आहे, आता त्याला फ्रीजमध्ये ठेवते. गरमागरम फ्रीजमध्ये ठेवायचं नसतं त्यामुळे.
आता हा जो क्रीमचा पॅक आहे याच्यात भरपूर क्रीम आहे अजून, तर याला स्टॅपलरने पॅक करून घ्यायचं. तर हा मी घेतला होता 180ला आणि डिलेक्टा कंपनीचा आहे, छान आहे. तर ही जी क्रीम उरलेली आहे हिला आपण कसं पॅक करायचं, तर याला असं जे फोल्ड केलेलं असतं ते व्यवस्थित जसंच्या तसंच करायचं आणि याला स्टॅपलरने किंवा मग चिकट पट्टीने म्हणजे सेलो टेपने पॅक करू शकतो आपण. किंवा आपण जे आपले पाऊच असतात त्याला पण लॉक भेटतात, ऑनलाईन पण भेटतात, अशा आपल्याकडे असतील ते पॅक करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण याला स्टोअर करू शकतो. आणि याला फ्रीजमध्ये नाही तर फ्रीझरमध्ये ठेवायचं आणि जेव्हा आपल्याला क्रीम बनवायची असेल त्याच्या अगोदर काढून याला फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग त्याची जे क्रिस्टल असतात ते सगळे मेल्ट होतात आणि मगच त्याची क्रीम बनते, व्हिप क्रीम. तर हे लक्षात ठेवायचं, क्रिस्टल असताना जर क्रीम बनवली तर ती क्रीम थिक होत नाही, तर ती पातळच होते केकसाठी. आईस्क्रीमसाठी काही हरकत नाही, थोडी पातळ पण राहिली तर, पण केकसाठी हार्ड लागते क्रीम.
आता जे मी सांगितलं आहे ते काही जणांना माहिती असेल पण काही जणांना माहीत नसतं, म्हणून भरपूर जण असं सांगतात की आमची क्रीम पातळच होते, थिक होत नाही. तर असो, चला तर आता मग पुढची तयारीसाठी मी इथं हे प्रालाईन बनवून घेते. प्रालिन त्याला म्हणतात, जे बटरस्कॉच केक असो किंवा आईस्क्रीम असो त्याच्यामध्ये प्रालिन टाकलेली असते, जी आपली चिक्की असते त्याप्रमाणेच असते. आपण त्याला ड्रायफ्रूटची चिक्की देखील म्हणू शकतो. त्यासाठी इथं 5-6 बदाम, 5-6 मनुके, काजू आपल्याला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपण बनवू शकतो. मी फक्त आत्ताच संपून जाईल एवढ्याच क्वांटिटीमध्ये बनवत आहे. तर फक्त हलकेसे असं ते भाजून घेत आहे काजू बदाम वगैरे. तर तुम्ही याच्यात फक्त बदामही टाकू शकतात किंवा मग जो तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स आहे तेवढं टाकू शकतात. असं बिलकुल नाही की काजू बदाम म्हणू हे सगळं पाहिजेच, पिस्ता वगैरे असं. भाजल्यानंतर मी 2 ते 3 चमचा एवढी साखर घेत आहे आणि एकदम कमी गॅस ठेवायचा. मी इंडक्शनचं टेम्परेचर एकदम कमी ठेवलेलं आहे आणि साखर असं पसरवून टाकायची आणि बिलकुल हलवायची नाही. जेव्हा साखर विरघळायला लागेल असं दिसतं की साखर इथं विरघळते, म्हणजे त्याचा पाकसारखं तयार होतं आहे, तेव्हाच तिला हलवायला घ्यायची. जर तुम्ही साखर न विरघळता हलवली तर त्याचे गोळे बांधले जातील आणि असं जे पाक आहे तो बनणार नाही. याला प्रालिन असं म्हणतात. तर आता भाजलेले ड्रायफ्रूट्स आहेत त्याचे मी तुकडे करून घेतले होते, ते टाकले. तुम्ही कुटून पण घेऊ शकतात. आणि हे असं मिक्स झाल्यानंतर हा गोळा आहे तो काढून घ्यायचा आणि याला कडक होऊ द्यायचं. तर हे याला साईडला ठेवूया. आणि आपलं जे दूध होतं ते पण आता मस्त हलकंसं थंड झालेलं आहे. आपल्याला जास्त वेळ ठेवायचं असेल ठेवू शकतो. आणि क्रीममध्ये आता हे आटवलेलं दूध आहे ते टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. आता मी व्यवस्थित मिक्स होण्यासाठी अजून परत एकदा बीटरने चांगलं बीट करून घेत आहे. तर याच्याने छान मस्त असा बटरस्कॉच असा फ्लेवर येतो, कारण की जे दूध आहे त्याच्यामध्ये मी कॅरमल सॉस टाकलं होतं. त्याच्यात कॅरमल सॉस बनवताना तिथं इसेन्स टाकलेला होता बटरस्कॉचचा, त्यामुळे. आणि हे जे प्रालिन आहे ते पण मस्त, म्हणजेच आपण ड्रायफ्रूटची चिक्की सांगतोय ते कुटून घ्यायचं, पावडर बनवायचं. खूप जाड ठेवायचं नाही, म्हणजे खाताना ते जास्त हे लागतं कचर कचर असं. तर थोडंसं बारीकच करायचं मस्त असं पावडर आणि ते टाकायचं ह्या क्रीमवर, म्हणजे आपण बनवलेल्या आईस्क्रीमवर. आणि मस्त चवीला तर एकदमच भारी लागतं. वरून मी इथं फॉईल पेपर आहे माझ्याकडे म्हणून लावते. तुमच्याकडे जर बारीक 5 ते 6 तास फ्रीजरमध्ये याला ठेवायचं आणि एकदम एअरटाईट झाकण असेल तर ते लावायचं, नाहीतर मग मध्ये बर्फसारखं कडकपणावरून असा थर बनतो. तर इथं लगेच पार्सल एक आलेलं होतं, मी लेकरासाठी ऑर्डर केलेलं खेळण्यांची. तर आता त्याला ॲनिमल्सचे नावं वगैरे असं ओळख होण्यासाठी मी ते मागवलेलं होतं. छान होतं, फ्लिपकार्टवरनं मागवलेले. तुमच्याकडे जर लहान बेबी असतील 2-2.5 वर्षाचे तर त्यांच्यासाठी जर तुम्हाला मागवायचे असेल तर तुम्ही मागवू शकतात. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच घ्या. क्वालिटी पण छान आहे आणि मुलांनाही खूप आवडतं. लेकराला खूपच आवडले, तो खूप खुश होता ते बघून आणि लगेच खेळायलाही लागला आणि नावंही बोलत होता. आणि स्कूल सुरू झाले आहेत आणि पूर्णाने तिचे सगळे जुने बुक्स काढलेले आणि नवीन बुक्स तिच्या रॅकमध्ये रचले. सुरुवातीला तिने छान अशी साफसफाई करून घेतली, सगळं पास करून घेतलं, सगळं धूळ होता ते पुसून टाकलं, कारण की बाल्कनी आहे, खूप धूळ येत असतो. आणि खूप छान तिने साफसफाई केली, पूर्ण रूम तिने क्लीन केला. लेखराज खूप पसारा करत असतो खेळण्यांचा, तोही तिने खूप छान पद्धतीने आवरून घेतला, त्याचसोबत झाडू पण मारला.
आणि
फायनली खूप छान नीट अँड क्लीन हा रूम तिचा दिसत होता.
एवढं सगळं काम करून झाल्यावर ती मला बोलते की मला खूप भूक लागली आणि मी मॅगी बनवते आणि तिने मॅगी बनवायला घेतली. आणि मला पण कांद्याची पात आणि भाकरी बनवायच्या होत्या. तर मला शेंगदाण्याचं कूट लागणार होतं आणि शेंगा फोडून घेते, कारण शेंगदाणे संपलेले होते. घरच्या शेंगा असल्यामुळे मग मी लगेच पटकन शेंगा फोडून घेतल्या. आणि बाजरीची भाकर कांद्याची पातसोबत खूप छान लागते. तर मी तर कांद्याची पात बनवून घेतलेली आहे. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे. जिरं, लसूण वगैरे सगळं टाकल्यानंतर सर्व मसाले जेवढे आहेत तेवढे टाकून थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकते आणि धुतलेली कांद्याची पात टाकून आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा बनवून घ्यायचा असतो. टमाटे नव्हते, नाहीतर मी टमाटे पण टाकते. आणि अशी खूप जास्त पातळ नाही, अशी थोडीशी रस्सावाली ही आपली कांद्याची पात मी बनवलेली आहे. त्याचसोबत बाजरीची भाकर. तसं बाजरीची भाकर राहिली तरच कांद्याची पात खाण्यामध्ये मजा आहे असं मला वाटतं.
तसं आमच्याकडे कांद्याची पात जेव्हा चायनीज फूड बनतं तेव्हाच येते, जसं फ्राईड राईस, मंचुरियन वगैरे राहिलं तर. भाकर बनवून घेतली, त्याचसोबत जाडपापडही भाजून घेतला आहे. रशाची भाजी आली तर मग जाडपापड बनतोच. रात्री जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खायची वेळ होती. 5 ते 6 तासात आईस्क्रीम खूप छान अशी सेट झालेली होती आणि काढतानाच ती कळते एवढी सॉफ्ट झालेली होती आणि बाहेरच्या आईस्क्रीमपेक्षा तर खूपच मस्त, चवीला अप्रतिम होती. आणि एक क्रीमच्या पॅकमध्ये तर भरपूर वेळेस आईस्क्रीम बनते. तसं मी एकदा केक बनवलेला आणि आता एकदा आईस्क्रीम बनवली आणि भरपूर क्रीम अजून उरलेली आहे. सर्वांना खूप आवडली आईस्क्रीम. तर असा होता माझा हा दिवसभराचा व्लॉग. कसा वाटला? आवडला असेल तर एक लाईक करा. अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईबही करा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.